खोपोली शहराच्या सामाजिक कार्यकर्त्या कांचनताई जाधव, अध्यक्ष स्वामिनी महिला प्रतिष्ठान यांचे आज 50वे अभिचिंतन सोहळा लायन्स क्लब ऑफ खोपोली या ठिकाणी साजरा करण्यात आलं. यावेळी अभिचिंतन सोहळ्यानिमित्त घरकाम करणाऱ्या महिलांना वस्तूचे वाटपचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लाभले ते कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे, तसेच ताराराणी ब्रिगेडच्या अध्यक्षा वंदनाताई मोरे व खोपोली नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे, दीपक पाटील, अध्यक्ष कांसा फाउंडेशन व खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे, कृषी अधिकारी अर्चना सूळ व पंकज पाटील व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते व कामगार महिलांचे स्वागत व सत्कार करण्यात आले व तसेच वस्तूंचे वाटप करण्यात आले. या अभिचिंतन सोहळ्याकरता 500हून महिलांनी या वस्तू वाटपाचा लाभ करण्यात आलं व अभिचिंतन सोहळा केक कापून आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आलं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलने. तसेच कांचनताई जाधव यांना वाढदिवसाच्या मंगलमय दीर्घायुष्य शुभेच्छा, अशा शुभेच्छा संघर्ष रायगड न्यूज परिवाराच्या वतीने.
आजचा हा खरा जो सोहळा असतो तो घरगुती जे आपले कष्टकरी महिला असतात त्यांच्यासाठी प्रामुख्याने ताई ठेवत असतात. हा दुग्ध सत्कार योग म्हणजे ताई नेहमी नेहमी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी या महिलांना काहीतरी भेटवस्तू देत असतात. त्या माध्यमातूनच त्यांनी सुद्धा आजचा आज कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमाला आमदार श्री महेंद्र थोरवे साहेब हे आलेले होते. त्यांनी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. त्यांनी भविष्यामध्ये या महिलांसाठी, कष्टकरी महिलांसाठी एक चांगलं मेडिक्लेम किंवा हेल्थ पॉलिसी करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. मग ते शासनाच्या मार्फत असेल किंवा मग संघटनेच्या मार्फत असेल, हे ताईंच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज आश्वासन देऊन गेलेले आहे.
नमस्कार, मी स्वामिनी महिला प्रतिष्ठान उपाध्यक्ष शीतल राजू डोकले. गेली 11 वर्ष झाली आम्ही स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून वर्षभरात अनेक वेगवेगळे कार्यक्रम राबवतो. त्यामध्येच घरेलू कामगार करणारे महिलांचा सन्मान सोहळा आम्ही गेली 4 वर्ष झाले आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत. कारण समाजामध्ये अनेक असे वंचित घटक आहेत की त्यापर्यंत कोणी पोचत नाही, पण आम्ही स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून ज्या घरकाम करणाऱ्या महिला आहेत, तर त्या महिला आपलं स्वतःचं कुटुंब सांभाळून इतरांच्या घरी काम करून आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत त्यामध्ये त्यामुळे त्यांचा आम्ही एक स्पेशल म्हणजे असं एक स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून सन्मान सोहळा साजरा करतो आणि यापुढेही आम्ही असंच करत राहू. धन्यवाद.
स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त घरेलू कामगारांचा आम्ही सन्मान सत्कार करतो. हे चौथं वर्ष आहे जे आपलं स्वतःचं घर सांभाळता सांभाळता दुसऱ्याच्या घरी जाऊन त्यांचं घर सांभाळून आपल्या घराच्या उदरनिर्वाह करतात, अशा समाजातील मुख्य घटक हा घरेलू कामगार, त्यांचा आम्ही दरवर्षी सन्मान करतो.
समाजातील हा जो महत्त्वाचा घटक आहे, जो घरेलू कामगार, यांच्या आरोग्यासाठी यापुढे आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यांच्या आरोग्यासाठी मेडिक्लेम, शासनाकडून मेडिक्लेमची तरतूद करून घेण्यासाठी आम्ही आमचं स्वामिनी महिला प्रतिष्ठान हे तत्पर राहील.
आज कांचनताई जाधव यांचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होत आहे. संपूर्ण खोपोली शहरातील घरकाम करणाऱ्या महिला भगिनींचा सन्मान सोहळा आजच्या त्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. खरं तर हा अतिशय आगळावेगळा कार्यक्रम कांचनताईंनी या ठिकाणी आयोजित केलेला होता. आपल्या जन्मदिनाचं औचित्य साधून त्यांनी घरकाम करणाऱ्या महिला भगिनींचा सन्मान करण्याचं कार्य कांचनताईंनी या ठिकाणी केलेलं आहे. अनेक महिला भगिनी घरकाम करणाऱ्या ज्या आहेत त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर कांचनताई त्या ठिकाणी त्यांना न्याय देण्यासाठी पुढे येत असतात. त्यामुळे आज जवळजवळ खोपोली शहरातील जवळजवळ 2000 महिला भगिनी कांचनताईंच्या माध्यमातून एका छताखाली त्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि कांचनताई त्यांना पुढील काळामध्ये एका संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होम मिनिस्टर असं या संस्थेला त्या नाव देणार आहेत आणि त्या संस्थेच्या माध्यमातून जेवढं या घरकाम करणाऱ्या महिला भगिनी आहेत त्यांना न्याय देण्याचं काम कांचनताईंच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून पुढील काळामध्ये होणार आहे. आणि खरोखरच ही आमच्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही जे स्वप्न या संपूर्ण मतदारसंघामध्ये घेऊन चाललेलो आहोत की सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि यासाठीच आम्ही जो वसा शिवसेनेचा घेतलेला आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तर समाजकारण घेऊन आम्ही या संपूर्ण खोपोली शहरामध्ये या मतदारसंघामध्ये काम करत आहोत. कांचनताई ह्या माझ्या भगिनी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा अतिशय सुंदर असा उपक्रम आज या ठिकाणी राबवला गेला आहे. त्याबद्दल त्यांचं मनोपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या मनोपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो.